मित्रांनो, माझी सर्व पालकवर्गांना विनंती की त्यांनी आपल्या लहान मुलांना जे काही लिंगपिसाट लोक असतील त्यांच्यापासून सावध ठेवावे. पहा ही बातमी. अनैसर्गिक अत्याचार. जिंतूर हद्दीतील एका गावात एप्रिल 2022मध्ये मतिमंद अल्पवयीन बालकावर आरोपीने अनैसर्गिक अत्याचार केला. हे जे आहे ना, हे सर्व भोगवादाचा अतिरेक, भोगवादाचा अतिरेक, भोगवादाचा अतिरेक. पालकांनी सावध राहावं. नाशिक, Ramdas Khandagde.